Hi friends, welcome back to Trendy Fashionista. आजच्या या व्हिडिओमध्ये सोन्याच्या कानातल्यांच्या नवनवीन आणि फॅन्सी डिझाईन्स पाहणार आहोत. जर तुम्हीही नवीन सोन्याचे कानातले घेणार असाल तर आजच्या व्हिडिओमध्ये दाखवलेल्या डिझाईन्स तुम्हाला आवडतात का पहा. आज चोवीस कॅरेट एक ग्रॅमसाठीचा gold रेट आहे आठ हजार अठ्ठ्याण्णव रुपये, तर बावीस कॅरेट एक ग्रॅमसाठीचा gold रेट आहे सात हजार नऊशे अडुसष्ट रुपये. सध्या अशा ब्युटिफुल gold क्लिप बाली इयरिंग्स खूपच फॅशनमध्ये आहेत. या इयरिंग्स कानाबरोबर छान बसतात आणि दिसायलाही मॉडर्न आणि क्लासी वाटतात. या पॅटर्नमध्ये सध्या भरपूर नवनवीन आणि फॅन्सी डिझाईन्स आलेले आहेत. ड्रॉपलेटमध्ये अशा क्लिप बाली खूपच स्मार्ट दिसतात. सोन्याच्या स्टड कानातल्यांमध्ये सध्या अशा फ्लॉवर डिझाईनच्या स्टड इयरिंग्सही खूपच फॅशनमध्ये आहेत. जर तुम्हाला अशा पॅटर्नच्या इयरिंग्स घालायला आवडत असतील तर तुम्ही अशा न्यू डिझाईन्स नक्कीच ट्राय करू शकता. खूपच सुंदर सुंदर डिझाईन्स आहेत. जर तुम्हाला कमी वजनात बनलेले सोन्याचे हेवी लुक देणारे फॅन्सी कानातले हवे असतील तर तुम्ही अशा लेटेस्ट डिझाईन्स नक्कीच ट्राय करू शकता. सध्या हँगिंग डिझाईनचे अशा gold इयरिंग्सही खूपच फॅशनमध्ये आहेत. अशा फॅन्सी इयरिंग्स अगदी कमी वजनात बनतात. तार लॉक पॅटर्न बॅकला असून फ्रंटला अशी हेवी डिझाईन या पॅटर्नमध्ये पाहायला मिळते. झुमका लुकमध्येही या डिझाईन्स अवेलेबल आहेत. शिवाय अमेरिकन डायमंड ड्रॉपलेट डिझाईनमध्येही या मॉडेल डिझाईन्स खूपच सुंदर वाटतात. डेली यूजसाठी बेस्ट डिझाईन्स आहेत. हार्ट शेप डिझाईनचे असे नाजूक कानातलेही सध्या खूप डिमांडिंग आहेत. प्रोफेशनल लुकसाठी बेस्ट आहेत. डेली यूजसाठी, ऑफिस यूजसाठी तुम्ही असे नाजूक कानातले वापरा, म्हणजे तुम्ही खूपच मॉडर्न आणि स्टायलिश दिसाल. या सर्व इयरिंग डिझाईन्स लाईट वेट आहेत आणि फॅन्सी आहेत. डेली यूजसाठी, कार्यक्रमांसाठी तुम्ही अशा इयरिंग्स वापरू शकता. ड्रेसवर, साडीवर खूपच भारी दिसतात. या व्हिडिओमध्ये अतिशय सुंदर, लेटेस्ट आणि सध्या फॅशनमध्ये असलेल्या डिझाईन्सच मी शेअर केलेले आहेत आणि सर्व या इयरिंग डिझाईन्स अगदी कमी वजनात बनलेले आहेत. जर तुम्ही नवीन सोन्याचे कानातले बनवून घेणार असाल तर अशा मॉडेल डिझाईनचे घ्या, म्हणजे तुम्ही खूपच गॉर्जियस, मॉडर्न आणि स्टायलिश दिसाल. सोन्याच्या ज्वेलरीप्रमाणे सध्या चांदीच्या बांगड्या घालण्याची फॅशन खूपच ट्रेंडमध्ये आहे. कालच्या व्हिडिओमध्ये आपण चांदीच्या बांगड्यांच्या लेटेस्ट कलेक्शन पाहिले. तो व्हिडिओ जर तुम्ही अजून पाहिला नसाल तर चॅनेलला व्हिजिट देऊन नक्की पाहू शकता.
जर तुम्हाला यातील एकही डिझाईन आवडली असेल तर त्याचा स्क्रीनशॉट घ्या आणि सोनाराला दाखवून सेम डिझाईन तुम्ही बनवून घेऊ शकता.
या व्हिडिओमध्ये पुढे अतिशय सुंदर सुई धागा पॅटर्नच्या इयरिंगचे देखील लेटेस्ट डिझाईन्स मी शेअर केलेले आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.